शिवनेरीवर एक तारा चमकला, जिजाऊंच्या पोटी सिंह जन्माला आला. मानाचा मुजरा करतो शिवाजी महाराजांना, ज्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोवला, ज्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोवला. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता, झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता, मुघलांचा तो बाप होता. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अभिजित भास्कर जाधव. आज मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी दोन शब्द सांगणार, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. 19 फेब्रुवारी म्हटले की आपल्या सर्वांच्या मनात उत्सुकता निर्माण होते, ती म्हणजे आपल्या राजाची जयंती. 19 फेब्रुवारी 1630 हाच तो सोन्याचा दिवस, ज्या दिवशी आई जिजाऊंच्या पोटी शिवरायांचा जन्म झाला. आई जिजाऊ शिवनेरी किल्ल्यावर वाढणारा तो छोटा शिवबा, आई जिजाऊ त्याला रामायण महाभारताच्या कथा सांगत होत्या. आई जिजाऊंनी त्याला तलवार दिली नव्हती, दिलं होतं धैर्य, दिला होता धर्म, दिले होते स्वराज्याचे स्वप्न. त्या संस्कारातून घडला सह्याद्रीचा सिंह, सह्याद्रीचा सिंह. अवघ्या वयाच्या 15व्या वर्षी शिवरायांनी रायरेश्वराच्या मंदिरात जीवाला जीव देणाऱ्या मावळ्यांसोबत गुलामगिरी नष्ट करून हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याची शपथ घेतली. हिंदवी स्वराज्य स्थापन करणं काही सोपी गोष्ट नव्हती. त्यावेळेस सर्वत्र गुलामगिरी होती. पुढे होते, समोर होते बलाढ्य शत्रू, निजामशाह, आदिलशाह, मुघल बादशाह अशा तिन्ही बलाढ्य शत्रूंशी त्यांनी लढा दिला. बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, मुरारबाजी अशा अनेक शूरवीरांनी, मावळ्यांनी आपल्या शिवरायांची साथ दिली आणि अशक्य अशा हिंदवी स्वराज्याची निर्मिती केली. आपण वयाच्या 16व्या वर्षी हातात मोबाईल घेऊन बसतो. आपण वयाच्या 16व्या वर्षी हातात मोबाईल घेऊन बसतो, पण माझ्या राजाने अवघ्या वयाच्या 16व्या वर्षी स्वराज्याचे तोरण बांधले. आई भवानी समोर आपल्या हाताचा अंगठा कापून रक्ताने अभिषेक केला. मुठभर मावळ्यांना घेऊन अनेक गड किल्ले जिंकले. शिवराय एकटे नव्हते, त्यांच्या पाठीशी होते निष्ठावान मावळे. जो 65 किलोची तलवार चालवतो त्याचं नाव यसाजी, जो 2000 शत्रूंशी एकटा लढतो त्याचं नाव बाजी, जो एक हात तुटला तरी शत्रूंशी लढत राहतो त्याचं नाव तानाजी, जो 8 तासात घोडा दिल्लीहून पुण्याला नेतो त्याचं नाव संताजी, जो ढाण्या वाघाला सामोरे जातो आणि एकटा फाडतो त्याचं नाव छत्रपती संभाजी, आणि या सर्वांना एकत्र घेतो आणि स्वराज्याचे तोरण बांधतो त्याचं नाव छत्रपती शिवाजी महाराज. स्वराज्य वाढलं. विजापूरचा सरदार अफजल खान संतापला, तो सैन्य घेऊन निघाला. मंदिरे फोडली, भीती पसरवली. प्रतापगडाच्या पायथ्याशी दोघांची भेट ठरली. दोघे आलिंगनासाठी पुढे आले, पण खानाने कपटाने कट्यार काढून महाराजांवर वार केला. क्षणभर शांतता पसरली, पण महाराज सज्ज होते. महाराजांनी एका क्षणात वाघनखानी खानाचा कोथळा बाहेर काढला. सह्याद्री दणाणून गेली. जय भवानी जय शिवाजी असा नारा घुमला. विजयासारखी तलवार चालून गेला आणि धडा छातीवर हिंदुस्थान हालून गेला. अरे वाघनखाने अफजल खानाचा कोथळा पाडून गेला. मुठभर मावळ्यांना घेऊन हजार सैतानांना लढून गेला. स्वर्गात गेल्यावर देवानी त्याला झुकून मुजरा केला. असा माझा मर्द मराठा शिवबा होऊन गेला, शिवबा होऊन गेला. शिवाजी महाराजांनी अनेक महान कार्य केले. रायगडावर भगवा फडकवला. तो क्षण फक्त राज्याभिषेक नव्हता, तो होता गुलामगिरीवर दिलेला प्रहार. शाहिस्ता खानाची बोटं कापली. विजापूरचा आणि दिल्लीच्या राजाला महाराजांनी आपल्या पुढे झुकावलं.
3 एप्रिल 1680ला महाराजांचा मृत्यू झाला. शिवराय गेले पण त्यांचा वारसा जिवंत आहे. शिवराय गेले पण त्यांचा वारसा जिवंत आहे. छत्रपती संभाजी महाराजांचा औरंगजेबाने छळ केला. छत्रपती संभाजी महाराजांनी सांगितले, देह घे पण स्वाभिमान नाही. हा आहे महाराष्ट्राच्या रक्ताचा रंग. मी शेवटी जाता जाता एवढेच म्हणतो की मृत्यूलाही मात देईल असा त्याचा गनिमी कावा. मृत्यूलाही मात देईल असा त्याचा गनिमी कावा. झुकले नाही डोळे त्याचे असे माझा शिवबांचा छावा, शिवबांचा छावा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय जिजाऊ, जय शिवराय.